ही शेवग्याची फुलं आहेत, शेतातनं शेवग्याची फुलं काढून आणली आहेत. आता मी ह्याची भाजी बनवणार आहे. अशा बघा, ह्या अशा शेवग्याच्या शेंगा भरपूर अशा शेतातनं काढून आणल्या आणि त्याचबरोबर आता ही शेवग्याची फुलं पण काढून आणले. आज ह्या शेवग्याच्या फुलांची भाजी मी बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर ही शेवग्याची फुलं अशी निवडून घेणार आहे. फुलं फुलं याची काढून घ्यायची आहेत अशी. ही आता ही अशी फुलं धुवून घ्यायची. आता ही फुलं थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि हळद पूड घालायचे आणि ही अशीच एक पंधरा वीस मिनटं पाण्यामध्ये ठेवायचे. त्यामुळे ह्याच्यामध्ये काही जर मुंग्या किडे असतील तर हे सगळं निघून जातं. एक दहा पंधरा मिनिटानंतर हे बाहेर काढायचे फुलं या पाण्यात. आता या भाजीसाठी लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेते. हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे. हे असं प्लेटमध्ये काढून घेते. ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य: जिरे, मोहरी, एक कांदा चिरलेला, टॅमॅटो चिरून घेतलाय थोडा, आणि हिरवी मिरची आणि लसूण आणि आले हे बारीक करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेली ही फुलं काढून घ्यायचे, वरच्यावर अलगद अशी काढून घ्यायचे. बारीक बारीक काड्या असतील तर किंवा काय असेल तर ते खाली राहते. वरची वरची फुलंही घ्यायचे. आता ही फुलं चांगल्या पाण्याने एकदा धुवून घ्यायचे. चांगल्या पाण्यातनं फक्त काढून घ्यायचे. आता मी या फुलांची भाजी बनवते. त्यासाठी थोडं तेल घालून घेते कढईमध्ये.
तेल गरम झालं की कांदा घालून घ्यायची. शेवग्याच्या पानांची तर भाजी बनवतातच, शेवग्याच्या शेंगाही आपण खातो. औषधी गुणांनी शेवग्याच्या शेंगाही भरपूर उपयुक्त अशा आहेत, पण शेवग्याची पानंही आहेतच, तसेच शेवग्याची फुलंही वातासाठी खूपच उपयुक्त आहेत. ज्यांना संधिवात आहे त्यांनी ही भाजी आवर्जून खावी. पौष्टिक अशी ही शेवग्याच्या फुलांची भाजी आहे. आपणा सगळ्यांना पानांची भाजी माहिती आहे, पण शक्यतो फुलांची भाजी कोण खात नाही. पण या फुलांमध्ये सुद्धा भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. आता टॅमॅटो घालून घ्यायचा आहे, कांदा भाजलाय. कांदा टोमॅटो भाजला की हिरव्या मिरचीचं आणि आलं लसूण पेस्टचं वाटण घालायचं. तेही थोडा वेळ तेलावर भाजून घ्यायचं आहे. आता ही फुलं घालायची. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. आणि आता वाफेवरती एक दोन मिनटं झाकून ठेवायचे, पाणी घालायचं नाही. आता एक ही दोन तीन मिनटं शिजवायचे. ही भाजी खायला खूप छान लागते, अजिबात कडवट लागत नाही. दिसायला जशी छान दिसते तशी स्वादिष्टही लागते आणि शिवाय आयुर्वेदिकही आहे. तयार आहे शेवग्याच्या फुलांची भाजी.